लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार महायुतीतून बाहेर पडतील का, भाजपा विधानसभा निवडणूक अजित पवारांना सोबत घेऊन लढवेल का, अशा चर्चांना उधाण आलं होतं. amit shahचा जो महाराष्ट्र दौरा झाला त्यात amit shahनी एकशे पंचावन्न, अठ्ठ्याऐंशी आणि पंचेचाळीस असा फॉर्म्युला महायुतीच्या नेत्यांसमोर ठेवल्याची माहिती मिळते. म्हणजे भाजपला एकशे पंचावन्न जागा, शिंदेंना अठ्ठ्याऐंशी जागा आणि अजित पवारांना पंचेचाळीस जागा असा हा फॉर्म्युला आहे. त्यामुळं आता अजित पवार पंचेचाळीस जागा स्वीकारून महायुतीमध्येच राहणार की बाहेर पडणार याची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. तसे काही संकेतसुद्धा गेल्या काही दिवसांमध्ये मिळत आहेत. हे संकेत नेमके काय आहेत, अशा चर्चा होण्यामागची कारणं काय आहेत, अजित पवार महायुतीतून बाहेर पडण्याच्या चर्चांमागचं लॉजिक नेमकं काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. पण हे समजून घेण्याआधी जर तुम्ही लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आधी सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अजित पवार महायुतीतून बाहेर पडतील असं तुम्हाला वाटतं का ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार, मी सिद्धांत आणि लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करतो. अजित पवारांच्या महायुतीतून एक्झिट घेण्याच्या ज्या चर्चा होत आहेत त्याची कारणं समजून घेण्यासाठी आपण गेल्या दोन वर्षातला घटनाक्रम समजून घेऊ. त्यातूनच आपल्याला ही कारणं आपोआप उलगडत जातील. साधारणतः दोन वर्षांपूर्वी तुम्ही कधी रिटायर होणार आहेत की नाही, तुम्ही कधी स्वबळावर सत्ता आणू शकले नाही, दोन हजार नऊ साली मुख्यमंत्रीपद का घेतलं नाही, असे अनेक प्रश्न विचारत आणि टीका करत अजित पवार महायुतीसोबत गेले. जाताना ते एकटेच गेले नाहीत तर राष्ट्रवादीचे जवळपास सगळे मोठे नेते आणि चाळीसपेक्षाही जास्त आमदार सोबत घेऊन गेले. त्यातल्या नऊ जणांना मंत्रिपदसुद्धा मिळाली. पण हे सगळं असलं तरी अजित पवारांच्या सत्तेत जाण्यामुळं भाजपच्या आणि शिंदे सेनेच्या अनेक नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची घुसमट व्हायला लागली. कारण भाजपा आणि शिंदे गटाच्या अनेक नेत्यांना जी मंत्रिपद मिळणार होती ती राष्ट्रवादीच्या सत्तेत जाण्यामुळं राष्ट्रवादीच्या लोकांना द्यावी लागली. Bharat gogavaleसारख्या काही नेत्यांनी ही नाराजी बोलून सुद्धा दाखवली. दुसरीकडं कार्यकर्त्यांची सुद्धा गोची होत होती. गेली पंचवीस वर्षे ज्यांना विरोध केला, ज्यांच्यावर आरोप केले, त्यांच्या विरोधात निवडणुका लढवल्या, अशा लोकांसाठी मतं कशी मागायची असा कार्यकर्त्यांसमोरचा प्रश्न होता. लोकसभा निवडणुकीवेळी आपण मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी तडजोड करतोय असं भाजप नेत्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि भाजप कार्यकर्त्यांनी सुद्धा तो पटत नसला तरी मान्य केला. पण लोकसभेचा निकाल लागल्यानंतर राष्ट्रवादीची मतं काय आपल्याकडे ट्रान्सफर होत नाहीत हे भाजपच्या आणि शिंदे गटाच्या नेत्याच्या आणि कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं. त्यात अजित पवारांचा फक्त एकच खासदार निवडून आला. एवढंच काय तर प्रचंड ताकद लावून सुद्धा बारामतीमध्ये अजित पवारांच्या पत्नीचा दीड लाखापेक्षाही अधिक मतांनी पराभव झाला. त्यामुळे अजित पवारांच्या जागाही निवडून येत नाहीत, त्यांची मतंही ट्रान्सफर होत नाही, तर मग त्यांना सोबत घ्यायचं कशाला असा सूर भाजपमध्ये उठायला सुरुवात झाली. याबद्दल गणेश हाके आणि तानाजी सावंतांसारखे नेतेच नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुद्धा उघडपणे नाराजी व्यक्त केली. organiser सारख्या संघाच्या मुखपत्रात लेख छापून आला आणि त्यानंतर अजित पवारांना सोबत घेऊन चूक केल्याची चर्चा भाजपचे कार्यकर्ते उघडपणे करायला लागले. या सर्व टीकेचा सामना करत असताना भाजपला आणखी एक विचार करावा लागणार होता, तो म्हणजे विधानसभेच्या जागा वाटपाचा. भाजपला पुन्हा सत्तेत यायचं असलं आणि सत्तेची सगळी सूत्र आपल्या हातात ठेवायची असली तर किमान एकशे पंचवीस आमदार निवडून येणं गरजेचं आहे आणि एकशे पंचवीस जागा जिंकायच्या असल्या तर किमान दीडशे ते एकशे साठ जागा लढवणं गरजेचं आहे. त्यामुळं भाजपा दीडशेपेक्षा कमी जागा घेणार नाही हे स्पष्ट आहे. दुसरीकडे शिंदेंचा लोकसभा निवडणुकीतला स्ट्राईक रेट चांगला आहे, त्यामुळं शिंदेंची महायुतीतली बार्गेनिंग पॉवर ऑलरेडी वाढलेली आहे. त्यामुळे शिंदे काही कमी जागा घ्यायला तयार नाहीत, मग उरतात ते अजित पवार. त्यामुळं भाजपसमोर अजित पवारांना एकतर कमी जागा घेण्यासाठी कन्व्हिन्स करण्याशिवाय किंवा वेगळं लढायला लावण्याशिवाय वेगळा पर्याय नाहीये. ही झाली भाजप आणि शिंदे गटाची अडचण. आता अजित पवारांसाठी सुद्धा भाजपसोबत राहणं कठीण होऊन बसलंय, कारण अजित पवारांसोबत राष्ट्रवादीचे विद्यमान बेचाळीस आमदार आहेत आणि थोड्या मतांनी पराभूत झालेले माजी आमदार असलेले अनेक मातब्बर नेते आहेत. त्यामुळे जर भाजपा चाळीस पंचेचाळीस जागा देणार असेल तर इतक्या मातब्बर नेत्यांना तिकीटं द्यायची कशी, हा अजित पवारांसमोरचा मोठा प्रश्न आहे. त्यात अजित पवार हे ज्यांनी मोठं केलं अशा शरद पवारांना आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला सोडून संपूर्ण राजकीय करिअर ज्यांच्या विरोधात राजकारण केलं त्यांच्यासोबत गेलेत, हे राष्ट्रवादीच्या मतदारांना पटलेलं नाहीये. आपण भाजपसोबत का गेलो हे अजित पवार राष्ट्रवादीच्या मतदारांना पटवून देऊ शकलेले नाहीये. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की राष्ट्रवादीचा मतदार हा मराठा, मुस्लिम आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारा बहुजन मतदार आहे. यापैकी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या राजकारणाला फॉलो करणारा जो मतदार आहे, हा मतदार जेव्हा अजित पवार भाजपसोबत गेले तेव्हाच त्यांच्यापासून तुटलेला आहे. आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळं मराठा मतदारसुद्धा महायुतीपासून दूर गेला आहे. आणि आता राहता राहिला प्रश्न मुस्लिम मतदाराचा, तर नितेश राणेंसारखे भाजपचे नेते मुस्लिमांबद्दल रोज एक नवीन वादग्रस्त वक्तव्य करतात. रामगिरी महाराजांसारखे लोक मुस्लिम विरोधी राजकारणात तेल ओततात आणि त्यांना मुख्यमंत्री भेट देतात. त्यामुळं मुस्लिम मतदारसुद्धा अजित पवारांपासून बाजूला गेला आहे. जर अजित पवार हे विधानसभेच्या निवडणुकीत वेगळे लढले तर आपण आता भाजपपासून वेगळे झालो आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर राजकारण करतोय हे पटवून देण्याचा प्रयत्न ते त्यांच्या मतदारांना करू शकतात. आणि त्यांनी तसा प्रयत्न केला तर काही प्रमाणात का होईना त्यांचा हा जुना मतदार त्यांच्यासोबत जाण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. असं झालं तर हे भाजपसाठी सुद्धा फायद्याचं आहे, कारण अजित पवारांचा मतदार आणि महाविकास आघाडीचा मतदार हा एकच आहे. जर अजित पवार हे महाविकास आघाडीची मतं खाण्यात यशस्वी झाले तर त्याचा फायदा भाजपलाच होणार आहे. शरद पवारांच्या विरोधात बंड करून बाहेर पडल्यानंतर नव्वद जागा लढवण्याची वल्गना करणारे अजित पवार चाळीस जागा घेऊन आणि अपमान सहन करून महायुतीतच राहणार की महायुतीतून बाहेर पडणार हे बघणं आता उत्सुक्याचं असणार आहे. अजित पवार महायुतीतून बाहेर पडतील की महायुतीतच राहतील याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.